तिसरा महत्त्वाचा घटक आहे या पीकवाढीमध्ये आणि ते म्हणजे आहे पाणी. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संकेत चव्हाण आणि आपल्या Shetkari Agro Mart ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या दोन एपिसोडपासून आपण शेतीशाळा हा एक नवीन उपक्रम आपल्या शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत आणि आज हा तिसरा एपिसोड होत आहे. खरं तर पहिल्या सुरुवातीपासूनच आपण पिकाच्या वाढीसाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे, खरं तर आपण खतांशिवाय आणि फवारणीशिवाय आपण शेतीच्या पुढं अजून गेलेलोच नाही. खरं तर हे सगळं जर गोष्टी बघितल्या तर जुन्या काळात ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून शेती होत होती, परंतु काही गोष्टींचा नैसर्गिक जे काय आपल्याला एक सवय लागलेली होती त्याच्यामध्ये बदल करून आपण कुठेतरी आर्टिफिशियल शेतीकडे वळायला लागलेलो आणि त्यामुळंच आपल्याला आता पुन्हा जुन्या शेतीकडे वळायची गरज आहे. खरं तर गेल्या दोन एपिसोडमध्ये शेतकरी मित्रांनो आपण मातीचा आणि हवेचा जो काय पीकवाढीच्यामध्ये सहभाग आहे ह्याचा आपण माहिती घेतलेली होती. ह्याच पद्धतीनं आता जो तिसरा महत्त्वाचा घटक आहे ह्या पीकवाढीमध्ये आणि ते म्हणजे आहे पाणी. खरं तर अलीकडच्या काळामध्ये पाण्याचा विचार फक्त क्वांटिटी किंवा त्याचा किती प्रमाणात द्यायचा हाच विचार केला जातो, पण त्या पाण्याची क्वालिटी काय आहे ह्याचा विचार करणं आणि क्वांटिटीमध्ये सुद्धा कमी करून आपण त्याची उपलब्धता चांगल्या पद्धतीनं पिकासाठी देऊ शकतो, हा जर आपण शेतकऱ्यांनी विचार केला तर नक्कीच आपल्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होईल. आता नक्की व पाणी म्हणजे काय आहे, तर पाणी हा दोन प्रकारे पिकांसाठी उपलब्ध होते. एक म्हणजे मातीतून आणि दुसरं म्हणजे तुमच्या पावसाच्याद्वारे नैसर्गिकरित्या. आता ज्यावेळेस तुम्हाला ह्या पीकवाढीमध्ये दोन प्रकारे पाण्याचं शोषण होतं, एक तर तुमच्या ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस पानांच्या वतीने आणि जे काही तुमच्या जमिनीतून मुळ्या आहेत ह्या मुळ्यासुद्धा तुमच्या पाणी जमिनीतून शोषून घेतात. आता या ज्यावेळेस ह्या दोन्ही प्रकारे पाण्याची गरज भासत असते आणि आपण अलीकडच्या काळात बघितलं आहे की जेव्हा उत्पन्न वाढायचं आहे तर आपल्याला ह्या दोन्हींचा विचार केला पाहिजे. कुठेतरी अजून शेतकरी फवारणीकडे वळलेले नाहीत, कारण त्यांना त्याचं महत्त्व समजलेलं नाही की पाणी हे तुम्हाला पाण्यावाटेसुद्धा मिळू शकतं आणि पाण्यावाटे मिळाल्यानंतरसुद्धा चांगल्या पद्धतीनं उत्पादन आपण काढू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा जे पाणी आहे हे दोन प्रकारे दिलं जातं आणि ह्या दोन्ही प्रकारे जर आपण वापर चांगल्या पद्धतीने केला तर नक्कीच आपल्या पीकवाढीमध्ये ह्याचा भाग अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. ज्यावेळेस हे पाण्याची क्वालिटी आपण ज्यावेळेस शेतकरी मित्र बघतो त्यावेळेस ह्या पाण्याच्या क्वालिटीमध्ये आपल्याला बघायचं आहे की पाण्याचा pH काय आहे. खरं तर माती ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस मातीचा pH हा नक्कीच बघितला पाहिजे, पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे पाण्याचा pH. आणि ह्या पाण्याच्या pHवर आपली उपलब्धता ठरवून येते की कुठल्या घटकांचा वापर ह्या pHच्या कमी किंवा जास्त किंवा मध्यम ह्या दोन तिन्ही भागांमध्ये कशा पद्धतीनं होतो.
आधी तर समजून घेऊया की पाण्याचा pH हा कसा मोजला जातो. तर शेतकरी मित्रांनो, पाण्याचा pH हा 1 ते 14 ह्या नंबर्समध्ये किंवा ह्या आकडेवारीमध्ये मोजला जातो, ज्यामध्ये जी मधली आकडेवारी आहे 7, ह्या 7 आकडा हा असतो की जो मध्यम असतो की किंवा त्याला आपण न्यूट्रल असं म्हणतो. आणि हा जो pHचा आकडा आहे हा साधारणतः तुमचा pH चांगल्या पद्धतीचा आहे, पाणी चांगल्या पद्धतीचं आहे, जे की तुमच्या पीक वाढीसाठी एकदम उत्तम आहे असं आपल्याला कळवून देतं. आता ज्यावेळेस पाण्याची pH हा 1 ते 7 आहे किंवा 7पेक्षा कमी आहे त्यालाच आपण ॲसिडिक असं म्हणतो, जे की पाण्यामध्ये ॲसिडचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं. आणि जे की तुमचं 7 ते 14च्या दरम्यानचा जो pH आहे जे काय तुम्हाला आयडेंटिफाय करतं, तर त्या pHमध्ये तुमचा पाणी हे बेसिक आहे असं ठरवतं. आता हे ॲसिडिक म्हणजे काय आणि बेसिक म्हणजे काय आणि त्याचा परिणाम कशा पद्धतीनं तुमच्या पिकांवर होतो हे आपण एकदा बघून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा न्यूट्रल आहे, तुमचा 7 pH आहे तो उत्तम आहे आपण असं म्हटलं, कारण ह्या ज्यावेळेस तुमचा pH 7 असतो त्यावेळेस सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य तुमच्या पिकांना उपलब्ध करून द्यायचं काम करत असतं. त्याच पद्धतीने हा जो pH तुम्ही पाण्याचा pH ज्यावेळेस तुम्ही वापरणार आहे त्यावेळेस तुमचं फवारणीचं सुद्धा काम अतिशय उत्तम पद्धतीनं होणार आहे, त्यामुळं आपल्याला रिझल्टसुद्धा त्या पद्धतीनं दिसून येतात. परंतु जर तुमचं पाण्याचा pH हा ॲसिडिक असेल किंवा तुमचं साधारणतः कमी होत गेला असेल तर तुम्हाला हा जो ॲसिडिक पाणी आहे जेव्हा तुम्ही कोणत्याही पिकाला देत आहात ते वाढीवर परिणाम करतं. खरं तर ज्यावेळेस पूर्णपणे ज्यावेळेस तुमचं पाणी कमी 1 किंवा 2 pHवर असतं त्यावेळेस तुमचं पीक हे वाढू शकत नाही आणि त्यामुळे आपल्याला दिसून येतं की आपला ऊस असेल किंवा आपले अन्य पीक असतील हे वाढतच नाही. तर त्यासाठी हा pH महत्त्वाचा आहे. आणि ज्यावेळेस तुमचं बेसिकमध्ये जातो, ज्यावेळेस 7च्या वर तुमचा pH असा जसा सरकत जातो त्यावेळेस त्याला अति मॅच्युरिटी येते आणि ही अति मॅच्युरिटी आल्यानंतर ज्यावेळेस त्या पद्धतीचा तुम्हाला पिवसळपणा जास्त सगळ्यात जास्त दिसून येतो त्यावेळेस तो pH जास्त पद्धतीचा झालेला असतो. आता ह्यामध्ये एक साधारणतः भाग बघितला तर आपल्याला जे पाण्याचं ज्यावेळेस आपण वापर शेतीमध्ये करतो त्यावेळेस आपल्याला जो सगळ्यात कमी pH असणारा पाणी जे आहे, जे ॲसिडिक आहे, हे अतिशय घातक आपल्या पिकाला ठरू शकतं. आणि याच पद्धतीनं दुसऱ्या भागाकडे आपण वळलो तर आपल्याला दिसून येईल की ज्यावेळी बेसिक कडे ज्यावेळी तुमचा pH वाढीव जात असतो त्यावेळेस त्याला मॅच्युरिटी लवकर प्रमाणात येत असते. आणि ही मॅच्युरिटी साधारणतः अशा पद्धतीनं होती की तुमचं जे जमिनीतलं लोह आहे ज्याला आपण आयन म्हणतो, तर हे आयन तुमच्या pH maintain करण्यामध्ये सगळ्यात उत्तमरित्या भाग करत असतो. ज्यावेळेस तुमचं आयनचं प्रमाण कमी होत असतं त्यावेळी तुमचा pH हा वाढत जात असतो. त्यामुळे अशा पद्धतीने घटकांचा तुमच्या pHवर सुद्धा परिणाम दिसून येतो. हेच ज्यावेळेस आपण आपल्या प्रत्येक पाण्याचं pH check करणं, जसं मातीचं तुम्हाला माती चेक करणं गरजेचं आहे, त्याच पद्धतीनं तुमचं पाणीसुद्धा चेक करणं महत्त्वाचं आहे. पाण्याचा pH, आपण जे पाणी शेतासाठी वापरतो आहे त्या पद्धतीचं आपल्यालासुद्धा चेक करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही एखादा पाण्याचा परिणाम आपल्या पोटावरती होतो, मनुष्यावरती होतो, त्याच्या पचनक्रियेवरती होतो, त्याच पद्धतीनं त्याचा परिणाम पीक वाढीच्या अन्नामध्ये होतो आणि त्यांच्या वाढीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने होतो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही पाण्याचा pH check करणं. ह्याच्यामध्ये काही गोष्टी तुम्ही ठराविकपणे करू शकता की तुम्हाला pH maintain करायचा असेल तर तुम्हाला काही दुकानांमध्ये किंवा मार्केटमध्ये आत्ता उपलब्ध आहेत, pH controller म्हणून आहे. साधारणतः तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये लिंबूचं झाड लावलं असेल तर लिंबूसुद्धा तुम्ही पिळल्यानंतर तुम्हाला काही प्रमाणात pH maintain करता येतो, जे की तुम्हाला फवारणीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु जर सगळ्यात महत्त्वाचं जर आपण बघितलं तर pH हा मूळचाच तुम्हाला चांगला असावा लागणार आहे. त्यासाठी तुमचं पाण्याचं आरोग्य हे तुम्ही तुमच्या हातात आहे, तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं टिकवावं आणि तशा पद्धतीचंच पाणी आपण शेतीमध्ये वापरावं. अजून काही माहिती लागल्यास नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा आणि आपण अशाच काही गोष्टी अजून चांगल्या डीपमध्ये जाऊन आपण ह्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि तुम्ही सगळ्यांनी आपल्याला शेतकरी ॲग्रोमार्टच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी कमेंटमध्ये मला कसा आवडला हे नक्की सांगा. धन्यवाद.